नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. SC ST विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती होणार नाही बंद. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती म्हणजे ST, दहावी नंतरच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती बंद करण्याची केंद्र सरकारची कोणतीही योजना नाही, असे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मंगळवारी लोकसभेत लेखी उत्तरात नमूद केले. SC आणि ST विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षणातील एकूण नोंदणी प्रमाण वाढवणे हे या योजनेचे उद्दिष्ट असून ती रद्द करण्याचा कोणताही विचार नाही, असे रामदास आठवले यांनी उत्तर देताना सांगितले की SC ST विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती ही कायम असून ती बंद होणार नाही, असे आश्वासन रामदास आठवले राज्यमंत्री यांनी दिले. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.